श्री स्वामी समर्थ. तर आज मी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की तेच माझ्या आयुष्यात कशा अडचणी आल्या आणि स्वामींनी मला कसा मार्ग दाखवला यावर ऑलरेडी मी आधी 2 व्हिडिओ टाकलेले आहेत. तर आजचा हा तिसरा व्हिडिओ आहे, कारण त्या 2 व्हिडिओमध्ये झालं नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मग मी छोटे छोटे व्हिडिओ बनवले. त्याच्यानंतर त्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच की माझे लॉकडाऊनमध्ये आमचे देवाने किती साथ दिली, त्याच्यानंतर डिलिव्हरीमध्ये सुद्धा देवाने खूप साथ दिली आमची. त्याच्यानंतर जेव्हा मला काम हवं होतं तेव्हा स्वामींनी मला कामसुद्धा मिळवून दिलं. त्याच्यानंतर 2-3 वेळेससुद्धा अशी अडचण आली की त्यावेळेस आमचे पैसेसुद्धा नव्हते आमच्याजवळ, तर त्यावेळेससुद्धा फक्त स्वामींपुढे हात जोडले, मनातून प्रार्थना केली की काहीतरी मार्ग दाखवा म्हणून. आणि स्वामींनी आम्हाला असं झालंच नाही कधी की त्यांनी मार्ग दाखवला नसेल म्हणून, त्यांनी नक्की आम्हाला मार्ग दाखवला. त्याच्यामुळे आम्हाला खूप अनुभव आलेला आहे. त्याच्यानंतर अजून एक अनुभव आहे, मागच्या वर्षीचाच होतो. मागच्या वर्षी डिसेंबरमधली गोष्ट आहे. माझ्या सासूबाईंची खूपच तब्येत खराब झालेली होती, म्हणजे खूप म्हणजे ॲडमिट होत्या त्या. तर त्यावेळेस मग मी स्वामीपुढे हात जोडले, माझं पारायणच चालू होतं त्यावेळेस. तर हात जोडले, म्हटलं स्वामींना, म्हटलं माझ्या सासूबाईंना काहीच नका होऊ देऊ, त्यांना सगळं लवकरात लवकर बरं करा, म्हटलं मी तुमचे 11 गुरुवार करेन. तर आमच्या सासूबाईंना समजा एकच दिवस हॉस्पिटलमध्ये राहिल्या, खूप सिरियस मॅटर होता तो, पण एकच दिवस हॉस्पिटलमध्ये राहिल्या. त्यांनी पूर्ण ट्रीटमेंटसुद्धा नाही घेतली पैशामुळे आणि घरी आणलं होतं त्यांना, तर त्या घरीच थांबल्या. त्याच्यानंतर त्यांनी गोळ्या औषधंसुद्धा घेतले नाही, पण तरी त्या ठणठणीत बऱ्या झाल्या होत्या. आणि खूप सिरियस मॅटर असतानासुद्धा त्या एका दिवसात त्या हॉस्पिटलमधून घरी आणलेलं त्यांना. तर तेव्हासुद्धा मी स्वामींना तेच म्हटली होती, जेव्हा मला कळालं होतं की त्या हॉस्पिटलमध्ये, तर ते स्वामींना फक्त एक प्रार्थना केली, म्हटलं स्वामी माझ्या आईंना व्यवस्थित बरं करा, लवकरात लवकर बरं करा, मी तुमचे 11 गुरुवार करेन. तर आत्ताच माझे दोन गुरुवार झाले, तर 2 गुरुवार गेले ना, त्याच्या आधीच माझे 11 गुरुवार तिने पूर्ण करून टाकले, जसं मी बोलली होती स्वामींना. तर ते तेव्हासुद्धा स्वामींनी माझ्या सासूबाईंना लगेच बरं केलं. आणि त्याच्यानंतर असं खूप वेळेससुद्धा झालं, म्हणजे माझ्यासमोरच्या सुद्धा गोष्टी आहेत. मी तुम्हाला जसं सांगितलं पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्या घरमालकीण, पहिले आमच्या ज्या घरमालकीण होत्या त्यांची सून होती, समजा त्यांचं जे पहिलं बाळ होतं ते 5 महिन्याचंच असताना पोटामध्ये काढलं होतं, त्याला थोडं प्रॉब्लेम होता बाळाला. तर त्याच्यानंतर त्यांना खूप वर्षभर बाळ राहिलं नाही, तर त्या खूप दवाखाने केले त्यांनी, तर त्यांना दवाखाना करूनसुद्धा राहिलं नाही. तर त्या स्वामी समर्थांचं पारायण करायच्या, पारायण वगैरे पण करायच्या, पारायण एक बाळासाठी पण करायच्या आणि दुसरं त्यांच्या मिस्टरांना जॉब लागण्यासाठी सुद्धा करत होत्या. तर त्यांच्या मिस्टरांना जॉबसुद्धा लागला मुंबईला, 50,000 स्टार्टिंग पेमेंट पण लागला आणि त्यांना दिवससुद्धा राहिले, तेव्हाच त्यांना दिवस राहिले. म्हणजे स्वामींचं केल्यामुळे त्यांच्या नवऱ्यालासुद्धा नोकरी लागली आणि त्यांना दिवससुद्धा राहिले. म्हणजे त्यांच्या मनातल्या जे इच्छा होत्या ना ते पूर्ण झालं. अजून एक होतं की त्यांनी काहीतरी लोनसाठी का काहीतरी फाईल टाकलेली होती की ती ती हो म्हणजे मागे पुढे चालू होतं तिचं की ती होईल का नाही, होईल का नाही म्हणून, तर त्यांचं ते सुद्धा काम होऊन गेलं. म्हणजे स्वामींचं ते त्या पारायण करत होते, तर त्यामुळे त्यांच्या सगळ्या गोष्टी मार्गी लागल्या आणि सगळं त्यांचं व्यवस्थित झालं. आता एकदम सुखात आहे, मुंबईला राहतात, सगळं व्यवस्थित आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की आमच्या शेजारच्या ताई आहेत, तर त्यांनासुद्धा 6 वर्ष झाले बाळ होत नव्हतं. त्यांनी पण खूप दवाखाने केले होते. त्यांनी अक्षरशः हात टेकून दिले नंतर, कारण शेवटी परिस्थिती नव्हती एवढी त्यांची, पण तरी त्यांनी तेवढं केलं होतं. पण नंतर नंतर मग त्यांनी ट्रीटमेंट करणं सोडून दिलं आणि शेवटी स्वामींच्या म्हणत नाही का ते एक स्वामींच्या दाराशी गेल्या त्या. मग स्वामींचं केलं, भरपूर केलं. तर आता त्यांना मुलगी आहे, 6 महिने 5 महिन्याची मुलगी आता, आणि तिचं नाव त्यांनी स्वामींनीच ठेवलेलं आहे. तर हे असे काही आहेत की या गोष्टी आज काही आहे असं भरपूर सांगायला गेलं तर, बघायला गेलं तर खूप व्हिडिओसुद्धा अपूर्ण पडतील. पण सांगायचा उद्देश हा आला की ज्यांनी ज्यांनी स्वामींचं केलं ते झाले नाही आणि ते कधीच त्यांना निराशा भेटली नाही. जेव्हा जेव्हा स्वामींपुढे तुम्ही डोकं ठेवणार, काही अडचणी सांगणार, असं होणारच नाही की त्याचं समाधान होणार, म्हणजे त्या स्वामी त्यांचं समाधान करणार नाही किंवा त्यांच्यावर उत्तर देणार नाहीत, असं होतंच, नक्की होतं. एकच सांगेल की जे सुद्धा स्वामी सेवा करत असतील त्यांनी करा, नक्की करा. मी म्हणत नाही तुम्ही दिवस रात्र देवासमोर बसा, पण तसं असताना तुम्ही नामस्मरण जरी केलं ना तरी ते खूप आहे. दिवसातून तुम्ही देवाचं 100 वेळेस त्याच्यावर तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं नामस्मरण करा, तेच खूप जास्त असतं. कारण एक प्रकारे आपल्या तोंडात नेहमी देवाचं नाव असतं ना, तर आपल्या डोक्यात वाईट विचार येत नसतात. म्हणून तुमच्या आयुष्यातला जास्त नाही पण थोडा वेळ तरी देवाला द्या, जेणेकरून तुमचं सगळं संसार सुखाचा होईल आणि तुमचं आयुष्यच पूर्ण बदलून जाईल. तर बघा, नित्यसेवा करा, त्याच्यानंतर नामस्मरण करा, जे होईल ते करा, पण करा, देवाकडे दुर्लक्ष करू नका. कारण तुमचा देवाचं जर तुम्ही करणार तर तुमच्या आयुष्यात सगळं व्यवस्थितच होणार आहे, खूपच छान होणार आहे. त्याच्यामुळे स्वामी सेवा करा, स्वामींना शरण जा, असंच मी तुम्हाला सांगेल. श्री स्वामी समर्थ.